राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वतीने तसेच सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजन समिती सोलापूरतर्फे शहरातील पूरग्रस्त लाडक्या बहिणींना भाऊबीजेच्या निमित्ताने जीवनावश्यक वस्तूंचे किट देण्यात आले. अतिवृष्टीमुळे सोलापूर शहरातील अनेक भागांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती. अनेक कुटुंबांच्या घरात पाणी शिरल्याने अन्नधान्य व अत्यावश्यक वस्तूंचे मोठे नुकसान झाले. या संकटग्रस्त कुटुंबांना आधार देण्यासाठी प्रत्येक पूरग्रस्त कुटुंबाला 10,000 रुपयांची आर्थिक मदत देण्यात आली. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला. यावेळी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, राजकुमार पाटील, शेखर इगे तसेच झोन अधिकारी बक्षी सर यांच्या हस्ते पूरग्रस्त बहिणींना जीवनावश्यक वस्तूंचे किट वाटप करण्यात आले. कार्यक्रमात जेई अनिकेतन कांबळे, झोन अधिकारी बक्षी सर, श्रीनिवास ताटीकोंडा, उषा हक्के, सखू मेनगुडले, गंगूबाई मठपती, जगदेवी कोळी, प्रकाश सुरवसे, प्रशांत इटकळ, जिंदा शेख संती, गणेश के आदी मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमामुळे पूरग्रस्त भगिनींमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांच्याकडून मुख्यमंत्री फडणवीस आणि आमदार देशमुख यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यात आली.